नमस्कार, मी उमेश घोंगडे. BAKHARLiveच्या आखाडा विधानसभा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. dindori विधानसभा मतदारसंघासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. उत्तर महाराष्ट्रातला हा एक महत्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे. अचानकपणे आपण आज या मतदारसंघातली चर्चा करतो त्याचं कारण असं आहे, या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे जे आमदार आहेत नरहरी झिरवाळ, जे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनीच मंत्रालयावरून आज उडी मारलेली आहे. राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी ही घटना होती. धनगर समाजाला आदिवासींमधनं आरक्षण देऊ नका, राज्यामध्ये जे काही एकूण सगळ्या आरक्षणाची आंदोलनं सुरू आहेत त्याच्यामध्ये धनगरांना धनगर समाजाला आदिवासींमधनं आरक्षण मिळतं की काय अशा प्रकारचं वातावरण राज्यात आहे आणि त्याला आदिवासी नेते म्हणून झिरवाळांचा विरोध आहे आणि तो विरोध व्यक्त करण्यासाठी त्यांनी थेट मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरून उडी मारली. अर्थात तिथं खाली जाळी जाळ्या लावलेल्या आहेत, त्यामुळं अडचण कोणतीही नाही. मात्र त्यांनी निषेध म्हणून हे आंदोलन केलं, मंत्रालयावर उडी मारली. हे सगळं सांगायचं कारण असं आहे की जो dindori विधानसभा मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघातून झिरवाळ निवडून येतात, दोन हजार चार साली या मतदारसंघातून ते आमदार झाले, त्यानंतर दोन हजार नऊ ला त्यांचा पराभव झाला, धनराज महालेंनी त्यांचा पराभव केला आणि पुन्हा चौदा आणि एकोणीस असे सलगपणे ते या मतदारसंघातनं आमदार आहेत. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, आदिवासी कार्यकर्ता आणि मग थेट विधानसभेचा उपाध्यक्ष दोन हजार एकोणीस मध्ये त्यांची निवड झाली आणि राज्यभर नरहरी नरहरी झिरवाळ हे नाव पोहोचलं. आता आदिवासींचे आरक्षण, धनगरांचं आरक्षण, मग धनगरांना आदिवासींमधनं आरक्षण देतात की काय अशा स्वरूपाचं सगळी चर्चा आणि मग झिरवाळ त्या आदिवासींच्या हक्कासाठी आक्रमक झाले. मुळामध्ये हे सगळं सांगायचं कारण असं आहे की dindori विधानसभा मतदारसंघात वेगळंच राजकारण सुरू आहे. झिरवाळांचे जे चिरंजीव आहेत गोकुळ झिरवाळ हे दोनदा शरद पवारांना भेटले आणि आपल्याच वडिलांच्या विरोधात ते विधानसभेला पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभं राहू शकतात अशा स्वरूपाचे एक चर्चा, अशा स्वरूपाचं एक वातावरण झालं. अर्थात ते पवार साहेबांना भेटल्यामुळे ही सगळी चर्चा सुरू झाली. त्यावर झिरवाळ असं म्हटले की मी त्याचा बाप आहे, त्यामुळे तसं होणार नाही. मात्र प्रत्यक्षात गोकुळ झिरवाळ यांनी या संदर्भात काही बोललेले नाहीत. याचा अर्थ निवडणूक बाप विरुद्ध मुलगा अशी होऊ शकते की काय असं सध्याचं वातावरण तरी निश्चितपणे आहे. या सगळ्याचा आपण आढावा घेणार आहोत. अविनाशजी, नेमकं काय खरंच ही जसं आपण आत्रामांच्या संदर्भातलं गेल्या महिन्यात झालं, आत्राम आणि त्यांची मुलगी यांची लढत जवळजवळ आता निश्चित झालेली आहे, तर ते चित्र पुन्हा इकडे dindoriमध्ये होऊ शकतं?
dindoriमध्ये असं चित्र होण्याचं शक्यता नाकारता येत नाही, पण ह्याच्या अगोदर आपल्याला एक सांगणं गरजेचं आहे की वेश बावळा परी अंगी नाना काळा. तर गोकुळ हे नरहरी झिरवळ जे आहेत तर त्यांचा म्हणजे वेश जर आपण पाहिला तर अत्यंत साधा माणूस, म्हणजे पायजमा, शर्ट, पायात चप्पल, गांधी टोपी, म्हणजे त्यांचा मध्ये एक फोटो खूप गाजला होता. ते आणि त्यांच्या पत्नी जपानला गेले होते त्याच वेशामध्ये. आणि बोलणं इतकं अगदी म्हणजे इतकं शांत, सौम्य, मृदू बोलणं, आणि जसे मला फार कळत नाहीये तुम्हीच सांगा साहेब अशा पद्धतीचं बोलणं, परंतु राजकारणामध्ये अत्यंत मुरब्बी अशी त्यांची ओळख आहे. आणि त्याच्यामुळे काय झालंय की आता हे जे सगळं आंदोलन चाललंय म्हणजे आदिवासी आणि धनगर समाज, तर धनगर समाजाचा आदिवासीमध्ये समावेश करण्यावरून ते चिंतेत आहेत. तर ते चिंतेत त्याच्यामुळे असतील कदाचित, पण ते जास्त चिंतेत कशामुळे, तर गेल्या लोकसभा निवडणुकीत dindori विधानसभा मतदारसंघातून भारती पवार भाजपच्या उमेदवार होत्या, त्यांना ब्याऐंशी हजार मतांनी त्या पिछाडीवर गेल्या होत्या. आणि झिरवळांना तर ही भीती वाटते की आदिवासी समाजाचा जो हा एक नॅरेटिव्ह तयार झाला होता की आदिवासी समाजाच्या विरोधात भाजप आहे, भाजप घटना बदलणार आहे आणि त्याच्यातून आदिवासींचे अनेक हक्क आहेत, म्हणजे वनजमिनीपासून अनेक हक्क आहेत, ते सगळे हिरावून घेणार आहे, अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह आहे आणि तो नॅरेटिव्ह आपल्या विरोधात जाऊ शकतो. तर त्याच्यामुळे एकतर ते हे आता आंदोलन त्यांनी आजच केलं ते तर हा झालाच, पण त्याचबरोबर त्यांना मतदारसंघात काय करावे ते कळत नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कदाचित ती म्हणजे शक्यता नाकारता येत नाही की गोकुळला तेच म्हणाले असतील की साहेबांकडे जाऊ नये. म्हणजे कसं आहे की दोन्ही बाजूनी, कारण ह्याच्यात एक तिसरा कोणी, धनराज महाले हे माजी आमदार आहेत, दोन हजार नऊ मध्ये त्यांनी झिरवळांचा एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला होता. म्हणजे दोन हजार चार ला झिरवळ आमदार होते, फक्त एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत झाले होते. आणि आता हे धनराज महाले शिंदे गटात आहेत आणि शिंदे गटात ते खूप असे हो लोकसभा लढले आणि ते म्हणाले की मी लढणारच आहे आणि शिंदेचा त्यांना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा त्यांना पाठिंबा आहे असं ते सांगतात.
त्यांनी लोकसभा पण मला वाटतं अपक्ष अपक्ष म्हणून लढवली.
आता ते झिरवळ म्हणजे आणखी एक वैशिष्ट्य सांगतो, म्हणजे ते इतके साधे आणि असं म्हणजे लोकांच्या ह्याच्यात करतात, म्हणजे मला त्याच्यावरून ना आठवण,
साधेपणा म्हणजे खरोखर साधेपणा आहे का की कमाव कमावलेला आहे मुरब्बी
मुरब मुरब्बी राजकारणी आहेत, साधेपणा असेल पण मुरब्बी राजकारणी आहेत. तर धनराज महालेंनी असे घोषणा केली की मी लढणार, तर ते अगदी समजा दुसऱ्या एखाद्या विद्यमान आमदार असेल आणि धनराज महाले सारखा समजा आपला विरोधक म्हणला तर तो काहीतरी त्यांच्या विरोधात टीका करेल काय, ह्यांनी अगदी शांतपणे की नाही मी त्यांना बोलणार आहे, ते नाही निवडून येऊ शकत, कशाला उभं राहतात, म्हणजे अशा पद्धतीने मला त्याच्यावरून आहे ना आपला पुरंदर तालुक्यातला एक किस्सा आठवला की दादा जाधवराव यांच्या विरोधात सुदाम इंगळे नावाचे एक त्यांचे कार्यकर्ते हे उभे राहिले होते.
दादा.
तर असं म्हणजे एक सुदाम इंगळेंना त्यांच्याकडे आणलं गेलं, ते कसं आणलं ते नंतरच आपण हे, तर ते आणलं गेलं. तर दादा त्यांना म्हणाले अरे सुदाम नाही निवडून यायचा, तू कशाला उभं राहतो. तर तशाच पद्धतीने झिरवळ म्हणाले. आणि त्यांची अशी मला शक्यता वाटते की कदाचित जर समजा महाविकासा महायुतीमध्ये जर धनराज महालेंनी जर बंडखोरी केली तर आपला एक हातचा राखून असावा म्हणून ते कदाचित गोकुळ झिरवळ यांना शरद पवारांकडे त्यांनी पाठवलं.
ओके, म्हणजे बाहेर जरी चित्र मुलगा बंडखोरी करायच्या बेतात आहे पण तो करणार नाही, तो माझा ऐकेल, मी त्याला सांगेल, मी त्याचा बाप आहे, असं जरी ते म्हणत असले तरी तुम्ही म्हणता ती एक शक्यता आहे की बापानेच मुलाला पाठवलेलं असतो.
नाकारता येत नाही त्याची.
तर दोन डगरीवरती सध्याचं महाराष्ट्रातलं राजकारण जर बघितलं तर अनेक मतदारसंघात, अनेक कुटुंबांमध्ये अनेक उमेदवार हे दोन डगरींवरती पाय ठेवून आहेत.
हो हो.
म्हणजे कुठेही झालं तरी आपल्या घरातला कोणीतरी एक आमदार होईल अशी गणित महाराष्ट्रातल्या अनेक विधानसभा मतदारसंघात आपण बघतोय. आणि तुम्ही जे म्हणताय ते कदाचित त्यातलाच हा प्रकार असावा. पण आता जो हा एकूण जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तो बहुतांश हा आदिवासी सगळा मतदारसंघ आहे. तर नेमकं चित्र काय आता लोकसभेचं तुम्ही सांगितलं ते थोडंसं मतदानाच्या आकडेवारीच्या हिशोबाने काय सांगताय?
ह्या मतदारसंघात साधारणतः दोन लाख तीन हजार आदिवासी मतदार आहेत, म्हणजे एस टी कॅटेगरीचे मतदार आहेत. आणि त्यातलं जवळजवळ ब्याऐंशी हजार मतदान म्हणजे कमी पडलं होतं भारती पवारांना. त्याचा अर्थ आदिवासी समाज हा पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या किंवा महाविकास महायुतीच्या विरोधात गेला.
विरोधात होत,
तर आता काय झालेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशातच झालेलं आहे की आदिवासी समाजामध्ये गेल्या तीन चार वर्षांपासून म्हणजे एक प्रकारची एक चळवळ उभी राहिली. आणि ही चळवळ काय की आदिवासी समाजामध्ये तलाठी, ग्रामसेवक, पोलीस, शिक्षक ह्यांचं प्रमाण खूप आहे आणि या सगळ्यांना अत्यंत पद्धतशीरपणे ट्रेनिंग दिलं जाते की त्यांना एक प्रकारचा नॅरेटिव्ह तयार करायला सांगितण्यात येते. तो नॅरेटिव्ह असा आहे की भारतीय जनता पक्ष हा आपलं संविधान किंवा घटना बदलणार आहे. आणि आदिवासींचं म्हणजे आपल्याला माहित नाही कदाचित, म्हणजे आपल्याला त्या अनेक गोष्टी कळत आहेत, वन हक्क जमिनी असतील, जंगलाचे अधिकार असतील, जंगलाचे काही कायदे असतील, तर हे खूप आहेत. म्हणजे अगदी आदिवासींचे देव सुद्धा वेगळे आहेत. म्हणजे आदिवासी आता हे मुख्य प्रवाहात आल्यासारखं वाटत असलं तरी आदिवासींचे देव खूप वेगळे, पूर्णपणे वेगळे आहेत.
त्याची संस्कृती पूर्ण वेगळी आहे.
तर त्याच्यामुळे काय झाले की प्रत्येकच आता आता जे महायुतीकडे आहेत ह्या सगळ्यांनाच ती खूप भीती वाटते की हा जो सगळा नॅरेटिव्ह आपल्या विरोधात जर गेला तर कदाचित आपलं राजकारण संपू शकतं.
ओके,
आणि त्यामुळेच मला असं वाटतं की हे नरहरी झिरवळांनी जर समजा खरोखरच अगदी मला तर असं म्हणजे अगदी ही शक्यता नाकारता येत नाही की पिता पुत्रात लढत होऊ शकते. म्हणजे आपण म्हणतो ना ते की पडोसी का लड़का पेड़ पे चढ़ा तो आम मिलेंगे, गिरकर मर गया तो श्राद्ध का भोजन मिलेगा. तर अशा पद्धतीने म्हणजे पडलो तरी चालेल, नाही पडलो तरी चालेल, म्हणजे मुलाकडून पडलो तरी घरातच आमदारकी राहते. तर अशा पद्धतीचं मला वाटतं की ते सगळं राजकारण त्या भागात चाललंय. आणि आदिवासी हा पट्टा पूर्ण म्हणजे साधारणतः नाशिक पासून ते नंदुरबार पर्यंत हा सगळा जो पट्टा आहे तर ते हे भास्कर बगरे गुरुजी म्हणून अत्यंत साधा उमेदवार होता. म्हणजे ते भास्कर बगरे गुरुजींना फार काही असं म्हणजे कुणी म्हणत नव्हतं. आपण जे त्यावेळेस आपणही चर्चा करायचो की लोकसभेच्या कुठल्या कुठल्या जागा, तर भारती पवार राज्यमंत्री होत्या, तर त्याच्यामुळे भास्कर भगरेंचं नावही नव्हतं
बरोबर. नाव कोणाच्या नाव म्हणजे चर्चा सुद्धा नव्हती.
चर्चेत, आणि तेही निवडून आले. त्याच्यामुळे सगळ्यांना धक्का येतो आणि तो धक्का झिरवळांना आहे.
पण पण आता तुम्ही सगळे हे आदिवासीची संख्या तिथली सांगितली आणि एकूण हा नॅरेटिव्ह लोकसभेच्या वेळेला आपण खूप चर्चा केलेली यापूर्वी. पण ते राज्यभरामध्ये, देशात सोडा, पण राज्यभरामध्ये एकूण खरंच आदिवासी किती असतील संख्या? सगळ्या सगळ्या
साधारणतः साधारणतः दहा ते बारा टक्के आहेत आदिवासी समाज.
म्हणजे हा एकूणच जसा लोकसभेच्या इलेक्शनवरती इम्पॅक्ट झाला तसा विधानसभेच्या इलेक्शनवरती सुद्धा खूप चांगला परिणाम होऊ शकतो असा आकडा आहे.
हो, आणि आता जर आपण हरियाणाची निवडणूक बघितली ना, हरियाणाच्या निवडणुकीत प्रत्येक सभेमध्ये राहुल गांधी संविधानाची प्रत दाखवत आहेत. म्हणजे तर त्याच्यामुळे काय आहे की तो हा नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न, परंतु मला एक असं वाटतं की
पण ती इलेक्शन लोकसभेचं ठीक आहे, ती नॅरेटिव्ह वरती गेली, विधानसभेची खरंच जाईल का?
हो विधानसभेची जाईल असं मला वाटत नाही. आणि आता हे जी कमी मतं पडली ना, तर ह्यातलं एक कारण आहे, म्हणजे ते कारण जे आहे ना, म्हणजे नरहरी झिरवळांना मी मगाशी म्हणलं ना मुरब्बी राजकारणी वगैरे, तर ह्याचं काय की आता महाविकास आघाडीच्या म्हणजे भास्कर भगरे यांना हे जे मतदान मिळालं ब्याऐंशी हजाराचं लीड मिळालं, तर त्याच सुद्धा नरहरी झिरवळांचा वाटा आहे. तर ते अनेक महाविकास आघाडीच्या बैठकांना जायचे, प्रचार करायचे त्यांचा. शेवटी शेवटी तर अशी वेळ आली की भाजपचे दोन नेते हे त्या नरहरी झिरवळांच्या मागे लावले होते त्यांनी, की हे दोन तीन कुठं जात आहे म्हणजे मागेच लावले होते, म्हणजे ते त्यांच्याशिवाय जाताच येत नव्हतं.
ते कुठे जात आहेत, काय करतायत?
आणि तरीही असं संशय आहे मनात किंवा काय की त्यांनी काहीतरी केलं.
ओके, पण मग आता जो जो काही त्यांनी प्रकार आज केला, मंत्रालयावरून उडी मारण्याचा जो काही प्रयत्न केला किंवा उडी मारली, तर त्याचा उपयोग म्हणजे एकूण आदिवासी मतं आणि हे जे सगळं जे आता तुम्ही म्हटलं जी अस्वस्थता जी आहे ती खरोखर आदिवासी मतांमुळे आहे का घरातलं खरोखरच तांत्रिक, ज्याला आपण म्हणू तांत्रिक म्हणण्यापेक्षा ठरवून केलेलं भांडण आहे का खरोखरच भांडण आहे?
नाही, आता काय आहे की आदिवासींचा आपण मागाशी जो नॅरेटिव्ह म्हटला तो एक व्यापक स्वरूपात आहे, पण आत्ताचा जो आदिवासींपुढे महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे ना की धनगर समाज आक्रमक झालेला आहे. मध्ये एक धनगर समाजाचं उपोषण झालं आणि धनगर समाजाचा एस टी मध्ये समावेश व्हावा अशी खूप वर्षांपासूनची मागणी आणि एक चर्चा अशी सुरू आहे, म्हणजे कशी ती चर्चा सुरू झाली माहित नाही मला, परंतु याच्या संदर्भाचा जी आर काढलाय अशी चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी जी आर काढलाय अशी चर्चा सुरू आहे. आणि धनगर समाज जर एस टी मध्ये आला तर आत्ताचा जो आदिवासी समाज आहे हा आदिवासी समाजाची सगळे हक्क, मला असं वाटतं की सगळ्या म्हणजे त्याच्या सवलती वगैरे सगळ्या वाटेकरी नाही, हा वाटेकरी म्हणजे धनगर समाज हा वाटेकरी म्हणजे आदिवासी समाजाला पूर्णपणे ते नेस्तनाबूत करून टाकतील.
त्याच्यात एक नवा वाटेकरी येईल.
कारण धनगर समाज हा आदिवासी समाजाचा जर विचार केला म्हणजे तसाही आहेच, पण आदिवासी समाजाचा विचार केला तर खूप पुढारलेला आहे. म्हणजे आपण जर ह्या सगळ्या बारामती, सोलापूर, सांगली पट्ट्यात धनगर समाज जर पाहिला, मेंढपाळ आहेत आणि त्यांना खरोखर आरक्षणाची गरज आहे.
तो आता तुलना म्हणून तुलना म्हणून हा विषयच निघाला म्हणून खरं तर हा दिंडोरीशी थेट सगळा विषय संबंधित नाही, तरी पण आदिवासी तुम्ही म्हटलं दहा बारा टक्के असू शकतील, तर धनगर किती टक्के असतील
हो, धनगर समाजाची नक्की म्हणजे टक्केवारी सांगता येणार नाही, परंतु सत्तर ते ऐंशी लाख धनगर समाज आहे असं त्यांचेच नेते बोलतात नक्की. आता काय पण धनगर समाज असं पॉकेट्स आहेत त्यांचे, आणि त्या पॉकेट्समध्ये कसं की समजा उदाहरणार्थ बारामती, तर बारामतीमध्ये धनगर समाज हा चांगला म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस टक्के आहे आणि त्या ज्या पॉकेट्समध्ये धनगर समाजाचं मतदान हे निर्णायक ठरू शकतं.
पॉकेट्समध्ये?
त्याच्यामुळे प्रत्येकच पक्ष धनगर समाजाला म्हणजे दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती बारामतीत की मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देऊ. म्हणजे इतकं धनगर समाजाचं महत्व आहे आणि त्याचबरोबर आदिवासी समाजाचं पण महत्व आहे. तर त्याच्यामुळे आता हे सरकार महाविकास महायुतीचं सरकार ते मला वाटतं थोडंसं कोंडीत सापडलेलं आहे की काय नक्की कुणाला करायचं, म्हणजे धनगर समाजाला काय करावं तर आदिवासी नाराज होते, आदिवासींना म्हणावं तर धनगर समाज, आणि त्याच्यामध्ये आता हे सगळे नेते म्हणजे हे आता सत्ताधारी नेते. महाराष्ट्राच्या राजकारणात मला वाटतं पहिल्यांदा असं घडलं असेल की विधान परिषदेचा उपाध्यक्ष तोही सत्ताधारी पक्षाचा, तो सत्ताधारी पक्षाचा त्यांना मुख्यमंत्र्यांशी थेट चर्चा करण्याचं स्वातंत्र्य आहे, अधिकार आहेत, मुख्यमंत्र्यांना बोलूनही घेऊ शकतात.
म्हणूनच मला असं वाटतं की ते केवळ तो एक राजकीय ज्याला आपण म्हणतो की काहीतरी एक आता ताईपणा करून काहीतरी प्रसिद्धी मिळवणं किंवा आपण फारच म्हणजे ती नाही नाही आमदारांनी म्हणजे आपण अशा घटना खूप पाहिल्या की कुणीतरी एखाद्याचं काम होत नाही म्हणून राज्यातल्या कुठल्या तरी भागात तरुण आलाय त्यांनी उडी मारली.
पण ती सवय जी आहे ना, हो हो
इथं विधानसभेचा थेट उपाध्यक्षच उडी मारू मारतोय, जो तुम्ही म्हटलं तसं मुख्यमंत्र्यांना सुद्धा बोलावून किंवा त्यांच्याकडे जाऊन आपला विषय मांडू शकतो, आंदोलन उभं करू शकतो. पण हा जो प्रकार आहे तो फार थोडासा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकारणाला शोभणार नाही असं मला वाटतं की त्यांचं त्याच्यातलं काही हितसंबंध काही असतील, पण विधानसभेच्या उपाध्यक्षांनी इतक्या मोठ्या सिनियर आमदारांनी अशी उडी मारणं हे थोडस
हा हा पहिला प्रकार नाहीये. नरहरी झिरवाळांबाबत जर विचार केला तर हा पहिला प्रकार नाही. तुम्हाला पहाटेचा शपथविधी जो झाला अजित पवारांचा, त्या शपथविधीला नरहरी झिरवळ उपस्थित होते आणि त्यानंतर ते तिथून त्यांना हरियाणात नेण्यात आलं. त्या गुरुग्रामच्या हॉटेलमध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं. चार आमदार होते आणि त्यांनी मग ते असं केलं की मग आम्हाला पकडलं, मग आम्हाला नेलं, मग आम्हाला बंदिस्त करून ठेवलं होतं.
त्यांनी तो किस्सा सांगितला नंतर
मग राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे त्यावेळेस शरद पवारांच्या सोबत असणाऱ्या एक तिथल्या नेते आहेत हरियाणाच्या, मला त्यांचं नाव आठवत नाही, तर त्या नेत्या तिथे गेल्या, मग त्यांनी अगदी त्यांना असं सोडवलं, मग त्यांना आणलं. आणि मग त्यावेळेस त्यांच्या जे मुलाखती आल्या की आम्हाला कसं पकडून ठेवलं होतं, म्हणजे चार आमदारांना पकडून ठेवणं फार अवघड गोष्ट आहे ना. पण ते त्यांनी त्यावेळेस असंच पद्धतीचं केलं होतं आणि त्याचा त्याचा फळ मिळालं त्यांना, विधान परिषदेचं उपाध्यक्षपद मिळालं.
अशा पद्धतीने ते रंगवलं होतं. थेट उपाध्यक्ष झाले आणि उपाध्यक्ष झाल्यानंतर खरं ते राज्याच्या राजकारणात राज्याचे नेते आणि अशा स्वरूपाचं त्यांचं एक प्रतिमा बनली.
एक एक काळ एक काळ असा एक काळ असा होता की त्यांच्या विधानसभेचे अध्यक्षच होते नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर हे विधानसभा अध्यक्ष हेच चालवत होते सगळं
भरलंच नाही ते, त्यामुळे उपाध्यक्ष असले तरी सभागृह हेच अध्यक्ष म्हणून त्या यांनी चालवत होते.
चालवत होते. हो.
तर हा असा असा मतदारसंघ या झिरवळांनी आज जी काही उडी मारली, झिरवळांची उडी म्हणून खरं तर ती फेमस होईल. त्याच्यामुळे जी काही चर्चा झाली महाराष्ट्राच्या राजकारणात, जी काही चर्चा सुरू आहे, त्यामुळे आज आपण हा मतदारसंघ घेतला, या मतदारसंघावर चर्चा केली आणि त्यानिमित्तानं हा मतदारसंघ तिथलं राजकारण समजून घ्यायचा प्रयत्न आपण केला. उद्या पुण्या नव्या मतदारसंघासह भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.